नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की मुंबईला जसा पाऊस चालू आहे तसंच सातारा वगैरे, सांगली साताऱ्याच्या बऱ्याचशा भागामध्ये जे आहे का 2 ते 3 दिवसापासून जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. तर या अति पावसामुळे आपल्या प्लॉटमध्ये काय हानी होऊ शकते किंवा मग आपल्याला कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला सामोरे येऊ शकतो, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, जास्त पाऊस पडल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये जे आहे का आपल्याला सडनचा प्रॉब्लेम जाणवू शकतो. तर ते ओळखण्याचे प्रमुख कारणे काय आहे? सर्वप्रथम आपण जर समजा 1 एकर त्या क्षेत्रामध्ये जर आपण फेरफटका मारत असेल किंवा मग प्लॉटमध्ये आपण फिरत असेल तर एखाद्या ठिकाणी जर आपल्याला एखादा कोंब पूर्णपणे जर पिवळा झालेला असेल, त्याची हाईट जी असेल, वाढ ती पूर्णपणे स्टॉप झालेली असेल, त्यानंतर त्याला आपण उपटल्यानंतर त्याचा जो देठ आहे, देठापाशी पिवळापणा आलेला असेल, तांबुरा कलर जर आलेला असेल, त्याची पांढरी मूळ जी आहे तर ती समजा एक तांबोऱ्या कलरची झालेली असेल, डिॲक्टिव्ह झालेलं असेल, तर हे लक्षणं जर तुम्हाला जर जाणवत असेल तर या वेळेला आपल्या प्लॉटमध्ये wiltingचा, रूट रॉटचा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. हे लक्षणं आपल्याला दिसून येऊ शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. शेतकरी मित्रांनो, काय झालंय, पाऊस स्टार्टिंगला कमी पडला, पण आता बऱ्याचशा भागांमध्ये जे आहे का पाऊस पडत आहे आणि संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पाऊस कमी आहे, पण बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल आले, त्याचबरोबर फोटो पण पाठवले त्यांनी की 1 एकरचं क्षेत्र असेल तर त्यामध्ये 2 ते 3 ठिकाणी जे आहे का एक कोंब जे आहे तो पूर्णपणे जे आहे का पिवळा झालेला आहे. तर पिवळा झालेला जो कोंब आहे मॅक्झिमम प्लॉटमध्ये बघितल्यानंतर जे आहे का उमणी उधळीने त्याला कुठले डॅमेज केलेलं नाहीये, त्याचबरोबर आळीने पण त्या प्लॉटला कुठल्या प्रकारचं डॅमेज केलेलं नाहीये, पण खालचा जो कंद आहे तो नरम झालेला आहे. नरम झाल्यामुळे जे आहे का त्याचं जे जर्मिनेशन होण्याच्या वेळेला कमकुवत झाल्यामुळे पण असा प्रॉब्लेम येत असतो. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये बुरशी वाढल्यामुळे पण हा प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतो. तर या व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की आपल्याही जर प्लॉटमध्ये असं समस्या दिसून येत असेल तर मागील 2 ते 3 व्हिडिओमध्ये आपण बनवलं होतं की जैविकमध्ये आपण कुठल्या प्रकारचे बुरशीनाशक दिले पाहिजे आणि त्यासोबत आपण केमिकलमध्ये कुठल्या प्रकारचे आपण बुरशीनाशक घेतले पाहिजे, तर ती माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे आणि या आधील व्हिडिओमध्ये पण आपण दिलेली होती. जर तुमच्या प्लॉटमध्ये असं जाणवत असेल तर आपण त्याला केमिकलद्वारे पण कंट्रोल करू शकतो, त्यासोबत आपण त्याला बायोलॉजिकलद्वारे पण आपण त्याला कंट्रोल करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये असा कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम वाटत नसेल तर आपण ट्रायकोडर्मा सोडोमोनस त्याचबरोबर आपण मायक्रोरायझा सोडणं खूप गरजेचं आहे. जर आपण समजा केमिकलमध्ये जर आपल्याला सोडायचं असेल तर आपल्याला थायमिथॉक्झाईम 30% SF formulation साधारणपणे 500 ml ते 1 लिटरपर्यंत आपल्याला सोडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बुरशीनाशकमध्ये स्ट्रॉंग बुरशीनाशक सोडायचं आहे, ज्यामध्ये मेटलॅक्झिल 35% एक साधारणपणे 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला ते सोडायचं आहे. चांगल्या कंपनीचे ह्युमिक ॲसिड किंवा एन्झाईम्स असेल तर हे तिन्ही औषधी आपल्याला एन्झाईम्स 500 ग्रॅमपर्यंत पावडर फॉर्ममध्ये असेल तर, लिक्विडमध्ये असेल तर 1 लिटरपर्यंत तिन्ही औषधी आपल्याला एकत्र करून त्याची ड्रिंचिंग करायची आहे किंवा आपल्याला ड्रिपमधून आपल्याला ते सोडायचं आहे. हे सोडल्यानंतर निश्चितच आपल्या प्लॉटमध्ये जर समजा आपल्याला सडनची लक्षणे दिसत असेल किंवा एखादा कोंब पिवळा होत असेल त्यावरती आपण चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळू शकतो. आणि जर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा जर प्रॉब्लेम नसेल तर हे केल्यानंतर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे याचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढील तुमचे जर चांगले शेतकरी असेल, अद्रक आले घेणारे शेतकरी असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.